नमस्कार मित्रांनो, मी महादेव बाचरे, गाव माझं सावरगाव मेट, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. हा 29 मेचा प्लॉट आहे. अमृतराव देशमुख साहेब, अमृत काकाच्या दिनेश भाऊच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. हे जो अंतर आहे हा 4-6चा अंतर आहे. हा जो पट्टा आहे 6चा आहे आणि बाजूचा जो आहे तो 4चा आहे. तर मित्रांनो, हा पहिला खत लागवडीच्या 33व्या दिवशी दिलेला होता. आता दुसरा जो डोस होता तो 12व्या दिवशी होता, पण झाडाची उंची जास्त वाढत आहे असल्यामुळे दिनेश भाऊनी तो 17व्या दिवशी द्यायला सांगितलं होतं. त्यामुळं काल दिनांक 18 तारखेला हा खताचा दुसरा डोस या कापसाला दिलेला आहे. एकरी एक बॅग 10-26-26 याप्रमाणे दिलेला आहे आणि दुसरी फवारणी आज घ्यायची आहे. काल कापूसाला खत टाकल्यामुळे आज स्प्रे घ्यायचा आहे. हा पूर्ण प्लॉट दिनेश भाऊच्या मार्गदर्शनाखाली डेव्हलप केलेला आहे. तर फांद्या आहेत, वाढ पण झालेली आहे. हे बघू शकते आपण फळ फांद्या. हे अंतर खालचे जो साईज आहे तो 2 बोट, 1 बोट, परत 2 बोटाचं अंतर, त्याच्या खालचे जे आहे ते 2 बोटाचं अंतर आहे आणि वर जे आहे वर 3 बोट, 2 बोट, 3 बोटाचा, तो 3 बोटाचा अंतर आहे. इथं 4 बोटाचा आहे. अशा प्रकारे फळफांद्या जवळपास 17-18 फळफांद्या झाले, 17-18 फांद्या झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे हा डेव्हलप झालेला प्लॉट आज 29 मेचा आहे. दुसरं खत झालेलं आहे, आता दुसरी स्प्रे आज घ्यायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.